तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आहे 31 december आणि उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे व हवामान कसे राहणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्याचे वातावरण जर आपल्याला पाहायचे म्हटलं तर सध्या आपल्याला जे आहे राज्यामध्ये फक्त काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 december आणि उद्याच्याला आहे 31 december आणि उद्याच्याला सुद्धा राज्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि आता जे आहे राज्यामध्ये काय पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये राहणार नाही. राज्यातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्यापासून राज्यातील जे आहे सकाळच्या दरम्यान आपल्याला धुई धुके पाहायला मिळेल आणि जे आहे रात्रीच्या दरम्यान जे आहे थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आता इथून पुढं थंडी वाढणार आहे. पावसाचा अंदाज आपल्याला शेतकरी मित्रांनो आता कुठेही आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. तर हा होता शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद.